थकीत वेतन मिळण्यासाठी रुग्णवाहिका चालकांचे बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. सदर उपोषण आज सोमवार दिनांक 22 जुलै रोजी दुपारी 2 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर सुरू आहे. यावेळी मोठ्या संख्येने रुग्णवाहिका चालकांची उपस्थिती होती. थकीत वेतन मिळावे यासाठी 102 क्रमांक रुग्णवाहिका चालकांनी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण चालू केले आहे. बीड जिल्ह्यात हे चालक जिल्हा आरोग्य अधिकारी तसेच जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या कार्यालयाअंतर्गत कंत्राटी पद्धतीने कार्यरत होते. परंतु गेल्या 4.5 महिन्यापासून संबंधित कंत्राटदाराने या चालकांना वेतन अदा केलेले नाही. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियावर उपासमारीची वेळ आली आहे. तसेच गेल्या 38 महिन्यांच्या फंडाची रक्कम देखील भरली गेलेली नसल्याने चालकांसमोर आर्थिक अडचणी कायम आहेत. याबाबत प्रशासनाने संबंधित कंत्राटदारास तात्काळ सूचना तसेच तात्काळ वेतन अदा करण्याचे आदेश द्यावेत. या मागणीसाठी ॲम्ब्युलन्स चालकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे.
ड्रायव्हरला गेल्या 8 महिन्याचा पगार मिळाला नाही, त्यांचा चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
ड्रायव्हरच्या 8 महिन्याच्या पगाराची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
हम सब वाहन चालक कर्मचारी संघटनेचा.
एक है. विजय असो.
आरोग्य केंद्रातील वाहन चालक कर्मचारी संघटनेचा.
विजय असो.
प्राथमिक आरोग्य केंद्रातील वाहन चालक कर्मचारी संघटनेचा.
विजय असो.
प्राथमिक आरोग्य केंद्रातील वाहन चालकाचा गेल्या 8 महिन्याचा पगार.
झालाच पाहिजे.
प्राथमिक आरोग्य केंद्रातील वाहन चालकाचा गेल्या 8 महिन्याचा पगार.
झालाच पाहिजे.
हम सब हम सब हम सब प्राथमिक आरोग्य केंद्रातील ड्रायव्हरवर होणारा अन्याय, अन्याय अत्याचार थांबलाच पाहिजे.
एक है. एक है. एक है. थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे.
प्राथमिक आरोग्य केंद्रातील ड्रायव्हरवर होणारा अत्याचार थांबलाच पाहिजे.
थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे.
प्राथमिक आरोग्य केंद्राच्या गुत्तेदाराला शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अशा प्रकारे रुग्णवाहिका चालक आक्रमक झाले होते.